युवा नेते वैभव पाटील चांगलेच ऍक्टिव्ह मोडवर. लोकांच्या प्रश्नासाठी वैभव पाटील यांनी गाठलं थेट तहसीलदारांचं केबिन. तहसीलदारांसोबत बैठक घेऊन जनतेच्या विविध अडचणींबाबत सविस्तर चर्चा. सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही चोवीस तास सज्ज आहोत, त्यामुळे लोकांनी कसलीही अडचण आल्यास संपर्क करावा. वैभव पाटील यांनी सर्वसामान्य लोकांना केलं महत्त्वपूर्ण आवाहन. भाजपचे नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी जोरदार यंत्रणा सज्ज करत आगामी विटा नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ताकदीनं यंत्रणा सक्रिय केली आहे. जनसंपर्क वाढवण्याच्या दृष्टीनं युवकांच्या बैठका घेऊन हालचाली गतिमान केल्यात. वैभवदादांनी स्वतः मैदानात उतरून ऍक्टिव्ह मोडवर आल्यानं पाटील गटाचे समर्थक चांगलेच रिचार्ज झाले आहेत. आज ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी तहसीलदार योगेश्वर टोंपे यांची तातडीनं भेट घेऊन स्थानिक जनतेच्या विविध अडचणींबाबत सविस्तर चर्चा केली. तहसील कार्यालयात प्रत्यक्ष थांबून जनतेच्या अडीअडचणी, समस्या, संबंधित प्रश्न, उत्पन्न प्रमाणपत्र, शेतकरी विषयक कागदपत्र आणि इतर नागरी सुविधा यासारख्या मुद्द्यांवर ठोस निर्णय घेऊन जनतेचे प्रश्न मार्गी लावले. सामान्य माणसाच्या डोळ्यातली आशा हीच माझी प्रेरणा आहे. त्यांच्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी प्रत्येक व्यथा ऐकून निर्णयाची दिशा ठरवणं हेच माझं कर्तव्य मानतो. लोकप्रतिनिधी असणं म्हणजे निवडून येणं नाही, तर लोकांच्या दुःखात आणि संघर्षात त्यांच्याबरोबर उभं राहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी चोवीस तास सदैव त्यांच्यासोबत राहणार असल्याचं ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी सांगितलं आहे.